नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर बघा, आज माझा काय व्हिडिओ आला नाही, फुल व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओच आले, कारण ना काल मी काही व्हिडिओ बन घेतला नव्हता, कारण काल थोडी मुलाची पण तब्बेत खराब होती आणि माझी पण तब्बेत खराब होती, त्यामुळं आम्हाला काही व्हिडिओ घेणं झालं नाही. तर आता बघा, हे दोघं अभ्यास करत आहेत, मुलगा पण मुलगी पण. आणि आज तो गेलता स्कूलमध्ये, कारण ना काल थोडंसं त्याला जास्तच असा ताप आला होता आणि खोकला सर्दी पण असल्यामुळे त्याला पाठवले नव्हते. आज त्यानं चांगला झाला म्हणून पाठवले आज स्कूलमध्ये. तर इथं बघा त्याचा अभ्यास चालू आहे,
I am learning science. आता माझी सगळी रायटिंग होमवर्क झाला आहे, मग आता ती लर्न करत आहे सायन्सचं आणि इंग्लिशचं आहे, पण मी सायन्सचं करतो, मग पुन्हा इंग्लिश.
कारण काल गेला नव्हता त्यामुळे त्याला आज होमवर्कचा लोड पडलाय. आणि आता इथून त्यानं म्हणजे आजचा होमवर्क करायला आहे, कारण कालचा इतके वेळ केला त्यानं होमवर्क. भरपूर असा होमवर्क आहे, कारण परीक्षा जवळ आल्यात मुलांच्या, त्यासाठी याला होमवर्क पण जास्त आहे. आणि याला का क्लासवर्क पण करायचा होता हे झाल्यानंतर, कारण याच्या मित्रावानी याला क्लासवर्क पण पाठवला होता. आणि काय होते माहिती आहे का, अबसेंटी असल्यानंतर शाळेमध्ये काय शिकवले हे लक्षात येत नाही. त्यासाठी ना मला तर वाटते की शाळा बुडवणं हे खूप चुकीचं आहे, पण आता आजारी असल्यास नाविलाज आहे. इथं बघा, हिची हँडरायटिंग तर खूप छान आहे गुडियाची माझ्या, खूप आणि खूप मस्त अशी हँडरायटिंग आहे. आणि भरपूर हिला पण होमवर्क असतो दररोजचा. कोणता सब्जेक्ट आहे?
मॅथ, हिस्ट्री, इतिहास.
हां, <laughs> मग मॅथ का म्हणलीस तू?
दिसणार.
हां? तर इथं हिला लाज वाटत होती थोडीशी, कारण जास्त कॅमेऱ्यामध्ये मुलांना बोलायला आवडत नाही आणि नवीन असल्यामुळं पण इतकं गुडियाला पण असं कम्फर्टेबल वाटत नाही. तरी मुलं माझे बोलायचा प्रयत्न करतात आणि व्हिडिओमध्ये पण येतात, पण काय करणार आता नवीन आहेत, थोडंसं बोलते वेळेस अडकतेत. त्यांचं काय माझं पण तसंच होते, थोडंसं नवीन असल्यामुळं पण अडकून अडकून बोलणं येते, पण समजून घ्या तुम्ही सगळे. त्यानंतर इथं अनुरूपचं पण थोडीशी मस्ती पण चालू असते, कारण किती जरी आजारी असला तर तो मस्ती करायचं काही सोडत नाही. आणि मग मला थोडं सांगत होता त्यानं की मम्मा माझी तब्येत खराब होईल म्हणून, कारण त्यानं आजारी असला ना जेवण करत नाही, त्यासाठी त्याला थोडीशी अशी गालं कमी झाल्यासारखे वाटत होते, म्हणून तो मला ॲक्टिंग करून दाखवत होता. दिवसभर मुलं घरात नसतात, त्यामुळं घर पण उदास वाटतं आणि मला पण करमत नाही घरामध्ये एकटीला. पण अनुरूप येतो दुपारीच, पण इतकं नाही की त्यानं आल्यानंतर पण तो थोडा वेळ म्हणजे चेंज वगैरे करून जेवण करून आराम करून मग गुडी आल्यानंतर चार वाजताच अभ्यासाला बसतात, कारण दोघं पण एकत्रच अभ्यासाला बसतात. कारण एकत्र बसलं ना की गोंधळ कमी होतो. अभ्यास जर करत असले ना, एकाच अभ्यास झालेला असला तर दुसरा त्याला डिस्टर्ब करतो, म्हणून मी दोघांना एकदाच अभ्यासाला बसवते. मग चार ते सात साडेसातपर्यंत त्यांचा अभ्यास होऊन जातो. मग साडेसातच्या नंतर काहीतरी स्वयंपाक वगैरे मी बनवत असते आणि मग स्वयंपाक झाल्यानंतर जेवण हे चालू असतं या दोघांचं. तर इथं मला अनुरूप सांगत होता की मला ताप आलाय म्हणून. आणि मग गुडियाचा पण अभ्यास झाला होता आणि ती पण आमच्याजवळ येऊन बसली होती. मग गुडिया आल्यानंतर पण अनुरूपला थोडासा आळस आला, कारण दीदीचा अभ्यास झाला आणि ह्याचा आणखीन झाला नाही असं त्याला वाटत होतं. पण त्याचं पण लिहायचं सगळं झालं होतं, आता राहिलं होतं ते फक्त पाठ करायचं. पाठ म्हणजे का त्यांना रोजच्या रोज पाठ करून ठेवतो, कारण एक्झामच्या टायमिंगला त्याला सोपं जावं म्हणून का त्यांना जो जो का त्याला होमवर्क दिलेला असतो तो अगोदर पाठ करूनच ठेवतो, कारण पुन्हा नंतर सोपं होतं. तर इथं मी त्याला विचारत होते झाला का तुझा होमवर्क म्हणून, तर तो झाला म्हणून सांगत होता मला. त्यानंतर मी इथं कॅमेरा बंद केला होता, तर या दोघांचं काहीतरी चालू होतं म्हणून मी आणखीन कॅमेरा ऑन करून तुम्हाला दाखवत होते. तर <laughs> तेवढ्यातच त्या दोघांना कळालं, कारण त्यांना जर समजलं तर ते काहीच म्हणजे कसलंच काही करत नाहीत, शांत बसतात. म्हणून मग इथं मी गपचूपच गेले होते, पण लक्षात आलं त्यांच्या. तर इथं ते रुमालाची बोट वगैरे काहीतरी बनवून दाखवत होता अनुरूप, त्याच्या स्कूलमध्ये मित्र करत होते म्हणून दाखवत होता, तिला सांगत होता. त्यानंतर तिनं पण थोडं तिचं डोकं लावून त्याला बोट बनवून दाखवत होती. तर असं होतं मुलांचं, म्हणजे एक्सपेरिमेंट चालू होते घरातल्या घरात बसून दोघं काही बनवणं काही करणं चालू होतं दोघांचं पण. तर असं मुलांचं पण मी घरातलं तुम्हाला शेअर करत असते माझ्या व्हिडिओतून, कारण माझे मुलं असं दिवसभर शाळेत असतात आणि संध्याकाळी आल्यानंतर या दोघं बहीण भावाशिवाय म्हणजे खेळायला पण कोणी नाही इथं सोबत, म्हणजे आम्ही जिथं राहतो तिथं. त्यासाठी या दोघा बहीण भावांची करमणूक एकमेकांसोबत चालू असते. कारण एकतर दिवसभर शाळेमध्ये मित्रमैत्रीण असतात त्यांना, पण घरी आल्यानंतर अभ्यास करून पण बोर होतात, म्हणून हे झोपूपर्यंत हे अशा मस्ती चालू राहतात ह्या दोघांच्या. आणि मग ते झाल्यानंतर त्यांच्या बॅग आहेत ते बॅगमध्ये टाईमटेबल, उद्याचा टाईमटेबल भरून घेऊन बॅग वगैरे पॅक करून ठेवतात. उद्याची तयारी पण भरपूर करून ठेवतात मुलं आजच, कारण बॉटल धुणं हे सगळं काम त्यांनी आजच करून ठेवतात. आणि मी ना दोघांना पण अशी शिस्त लावली की त्यांचं अर्धं काम ते दोघं करून घेतात.
I am covering our pillows. I am covering my pillows with cover. Pillow cover. And, and arranging bed. मी फुलाला कवर घालतो आणि बेड पण आवरतो. मी माझ्या मम्माची असंच हेल्प करतो.
तुम्ही पण करत जावा हेल्प, मग मला पण इझी होत आहे आणि तुम्ही पण मतलब काय नाही. आता मी दररोज मम्मी सो मम्मीला हेल्प करता, तुम्ही पण करत जा. असं नाही की मी फक्त व्हिडिओसाठीच म्हणाला, हे रिअल मध्ये हा. मी रोजच पलंग ही आवरता आणि झोपून उठल्यावर बेड ही सगळं आवरून बसता.
तर इथं मुलगा जो म्हणतो तो बरोबर आहे, कारण ना दिवसभर घर इतकं स्वच्छ असतं आणि मुलं आले का घर असा घरामध्ये पूर्ण पसारा करून ठेवतात. म्हणून मी त्या दोघांनी जे पसारा केला आहे तो पसारा त्या दोघांनाच आवरायला लावते, कारण काय होते ह्या दोघांना पण सवय लागून जाते आणि <laughs> आपलं पण काम हलकं होतं. म्हणून मी हे असे पिलूला कल कवर लावणं, बेडशीट आवरणं, झाडण काढणं, संध्याकाळच्या वेळेला भांडी लावून देणं रॅकला, हे असे काम मी दोघांना हलके हलके सांगून देते. कारण जर आतापासून जर नाही सवय लागली तर नंतर मोठ्यापणी पण यांना काम करावं वाटणार नाही. म्हणून मी असं थोडं थोडं यांना दोघांना पण काम लावत असते घरामध्ये. तर इथं बघा त्यांना बेड अरेंज करत होता पूर्ण, कारण खराब तर ह्यांनाच केला होता जास्त करून. तर सायंकाळची कामं असं दोघा बहीण भावांना मिळून केली. मग त्यानंतर मला पण स्वयंपाक वगैरे बनवायचा होता, म्हणून मी या दोघांना पण म्हणत होते की पूर्ण म्हणजे ही रूम तुम्ही आवरून घ्या, तोपर्यंत मी स्वयंपाक करते. तर आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की कमेंट्स करून सांगत जावा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
बाय.